नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना 2025-26 खरीप आणि रब्बी हंगामासाठी शासनानं 24 जून 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यानुसार विमा कंपन्यासुद्धा वेगळ्या आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यानुसार पीक विमा हप्ता शेतकऱ्याने भरायची रक्कम ती सुद्धा वेगवेगळी आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यासाठी नियुक्त केलेली विमा कंपनी कोणती आहे, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यासाठी कोणती पिकं यामध्ये समाविष्ट केलेली आहेत, त्याचबरोबर कोणत्या पिकाला किती हप्ता हा शेतकऱ्यांनी भरायचा आहे, किती टक्के रक्कम जमा करायची आहे, याविषयी सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी ही नियुक्त केलेली कंपनी आहे. या कंपनीचा पत्ता मुंबई क्षेत्रीय कार्यालय, लोक चेंबर्स, मरोळ, मरोशी रोड, मरोळ, अंधेरी पूर्व, मुंबई, महाराष्ट्र 400059. शेतकरी मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनी या कंपनीचा ईमेल ID आहे pikvima@aicofindia.com. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजना या योजनेचा टोल फ्री नंबर आहे 14447. या टोल फ्री नंबरवरती कॉल करून आपण पीक विम्याविषयी सर्व माहिती मराठीमधून घेऊ शकता. त्याचबरोबर आपली काही तक्रार असेल तरीसुद्धा यावरती संपर्क करून माहिती घेऊ शकता. आपल्या पिकाचे नुकसान झाल्यानंतर सुद्धा आपण या नंबरवरती संपर्क करून तक्रार देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 विमा संरक्षित रक्कम, विमा हप्ता दर हा तपशील आपण पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्वारी या पिकासाठी आपल्याला विमा संरक्षित रक्कम ही 28,175 रुपये प्रति हेक्टर आहे. त्याचबरोबर जोखीम स्तर 70% आहे. विमा हप्ता दर हा 0.25% आहे. शेतकऱ्यांनी भरायचा हिस्सा हा 70 रुपये आहे प्रति हेक्टरसाठी. शेतकरी मित्रांनो, बाजरी या पिकासाठी 30,538 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. जोखीम स्तर 70% आहे. विमा हप्ता दर हा 0.25% आहे. शेतकऱ्यांनी विमा हप्ता जो भरायचा आहे तो 76 रुपये 35 पैसे इतका प्रति हेक्टरसाठी भरायचा आहे. त्याचबरोबर भुईमुग पिकासाठी विमा संरक्षित रक्कम आहे 38,098 रुपये. शेतकरी मित्रांनो, 0.25% विमा हप्ता दर आपल्याला भरायचा आहे. विमा हप्ता रक्कम ही 95 रुपये 25 पैसे ही विमा हप्ता रक्कम शेतकऱ्यांनी भरायची आहे. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचं महत्त्वाचं पीक आहे सोयाबीन. शेतकरी मित्रांनो, विमा संरक्षित रक्कम 50,000 रुपये प्रति हेक्टर आहे. त्याचबरोबर विमा हप्ता दर आपल्याला 25% भरायचा आहे. विमा हप्ता रक्कम ही 12,500 रुपये टोटल भरायची आहे. शेतकरी हिस्सा त्यामधील 2% आहे, म्हणजेच शेतकऱ्यांनी 1,000 रुपये भरायचे आहेत. त्याचबरोबर 11.50% ही जी रक्कम आहे, म्हणजेच 5,750 रुपये ही रक्कम केंद्र सरकार भरणार आहे. त्याचबरोबर 11.50% ही रक्कम राज्य शासन भरणार आहे, म्हणजेच 5,750 रुपये इतकी रक्कम राज्य शासन आणि केंद्र सरकारकडून शेतकऱ्याच्या वतीनं विमा कंपनीला प्रति हेक्टर क्षेत्रासाठी जमा केली जाणार आहे. म्हणजेच 11,500 रुपये राज्य शासन आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकासाठी प्रति हेक्टर क्षेत्रासाठी विमा कंपनीला जमा करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, 5 नंबरचं पीक आहे मूग. या पिकाचा विमा संरक्षित रक्कम जी आहे ती 28,000 रुपये आहे. विमा हप्ता दर हा 0.25% आहे. विमा हप्ता रक्कम ही 70 रुपये आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा हिस्सा यामध्ये 0.25% आहे. 70 रुपये शेतकऱ्याच्या वतीनं प्रति हेक्टर क्षेत्रासाठी या पिकासाठी भरायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, उडीद या पिकाचा विमा संरक्षित दर आहे 25,000 रुपये. विमा हप्ता दर आहे 5%. विमा हप्ता रक्कम पूर्ण भरायची आहे ती 1250 रुपये. शेतकऱ्यांचा हिस्सा आहे 2%, म्हणजेच 500 रुपये शेतकऱ्याच्या वतीनं जमा करायचे आहेत. त्याचबरोबर केंद्र सरकार 375 रुपये भरणार आहे, राज्य शासन 375 रुपये भरणार आहे शेतकऱ्यांच्या वतीने विमा कंपनीसाठी प्रति हेक्टर क्षेत्रासाठी. शेतकरी मित्रांनो, 7 नंबरचं पीक आहे तूर. तूर पिकासाठी विमा संरक्षित रक्कम ही 37,218 प्रति हेक्टर आहे. त्याचबरोबर 2% हा विमा हप्ता दर आहे. 744 रुपये प्रति हेक्टर क्षेत्रासाठी टोटल रक्कम भरायची आहे. त्यातली 2% शेतकरी भरणार आहेत, म्हणजेच 744 रुपये शेतकऱ्यांना तूर पिकाचा विमा काढताना भरावे लागणार आहेत. शेतकरी मित्रांनो, 8 नंबरचं पीक आहे कापूस. याची विमा संरक्षित रक्कम आहे 51,000 रुपये. 0.25% विमा हप्ता जमा करायचा आहे, म्हणजेच 127 रुपये प्रति हेक्टर क्षेत्रासाठी जमा करायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, 9 नंबरचं पीक आहे मका. मक्यासाठी पीक विमा संरक्षित रक्कम आहे 36,000 रुपये. या पिकासाठी 1.5% इतका विमा हप्ता जमा करायचा आहे. तो 540 रुपये शेतकऱ्यांनी जमा करायचा आहे. 10 नंबरचं पीक आहे कांदा. कांद्यासाठी 68,000 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. शेतकरी मित्रांनो, या पिकासाठी विमा हप्ता हा 1% भरायचा आहे, म्हणजेच 680 रुपये शेतकऱ्यांनी जमा करायचे आहेत.
शेतकरी मित्रांनो, ही 10 जी पिकं आहेत, या 10 पिकांची विमा हप्ता रक्कम सोलापूर जिल्ह्यासाठी या प्रकारे असेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पूर्ण GR पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी आपल्याला देतो. त्या ठिकाणी जाऊन आपण पूर्ण GR सुद्धा पीक विमा योजना खरीप 2025 यासाठीचा पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, 15 जुलै ते 31 जुलैच्या दरम्यान आपण पीक विमा काढू शकता. अधिक माहितीसाठी 14447 हा प्रधानमंत्री फसल विमा योजना या योजनेचा टोल फ्री नंबर आहे. हा नंबर आपण सेव्ह करून घ्यावा. त्याच्यावरती कधीही काही इश्यू आला तर आपण त्या ठिकाणी संपर्क करा. त्या ठिकाणी आपण तक्रार करू शकता. विम्याविषयी अधिक माहितीसुद्धा विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर मिळतील. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.